नमस्कार, तुम्हा सर्वांचे आपल्या D N fashion क्लबमध्ये स्वागत आहे. ऑर्डर करण्यासाठी स्क्रीनवर नंबर दिलेला आहे, त्या नंबरवर स्क्रीनशॉट सेंड करायचा आहे व आपली ऑर्डर बुक करायची आहे. चॅनलवर नवीन असाल तर आपल्या चॅनलला सबस्क्राईब करा, जेणेकरून नवीन व्हिडिओचे नोटिफिकेशन तुम्हाला मिळेल. आज मी तुम्हाला कस्टमरचे पार्सल ओपन करून दाखवणार आहे. कस्टमरने खूप छान प्रकारे व्हिडिओ काढलेला आहे. त्यांनी लॉंग मंगळसूत्र, मिनी मंगळसूत्र, नेकलेस हा सेट मागवला आहे. सेट एकदम होलसेल प्राईजमध्ये आहे. डिझाईन तुम्ही बघू शकता, खूप छान अशा डिझाईन आहेत. त्यांना या सेटवर तीन प्रकारचे झुमके असतात, त्यापैकी एक झुमका कस्टमरच्या आवडीने दिला जातो फ्री आणि एक चेन, चेनवर मॅचिंगचे कानातलेही फ्री दिले जाते. खूप छान असा सेट आहे, तुम्ही बघू शकता. आपल्या यूट्यूब चॅनलवर आपण अजून डिझाईन टाकलेले आहेत, तुम्ही डिझाईन चेक करू शकता आणि स्क्रीनवर नंबर दिलेला आहे. प्रत्येक व्हिडिओला प्राईज टाकलेली आहे, तुम्ही चेक करू शकता आणि जी डिझाईन तुम्हाला आवडेल ती तुम्ही दिलेल्या नंबरवर सेंड करून ऑर्डर बुक करायची आहे. स्त्रियांना पडव परवडेल अशा रेटमध्ये आपण सेट आणलेले आहेत आणि फुल सेट आणलेले आहेत. तुम्ही यूट्यूबवर जाऊन डिझाईन चेक करू शकता. आणि पार्सल मिळाल्यानंतर असा व्हिडिओ काढणे आवश्यक आहे. पार्सल पण तुम्ही बघू शकता, कस्टमरपर्यंत व्यवस्थित जाण्यासाठी किती छान प्रकारे पॅकिंग करून पाठवले जाते. फक्त अठ्ठावीसशे रुपयाला आहे पूर्ण सेट. तुम्ही लॉंग मंगळसूत्र बघा किती छान असं आहे. त्याची पट्टी वगैरे बघा, मोठी पट्टी पण आहे आणि वाट्या पण खूप छान आहेत. मिनी मंगळसूत्राच्या पण वाट्या तुम्ही बघू शकता. नवीन असे मिनी मंगळसूत्र निघालेले आहेत आणि खास महिलांना परवडणारा सेट आहे. हे नेकलेसवरचे कानातले आहेत. हे झुमके त्यांना फ्री दिलेले आहे त्यांच्या आवडीने आणि हा नेकलेस आहे, तुम्ही बघू शकता. नेकलेस पण खूप ना नाजूक अशी छान डिझाईन आहे. हा पूर्ण सेट फक्त अठ्ठावीसशे रुपयाला आहे. ऑर्डर करण्यासाठी स्क्रीनवर नंबर दिलेला आहे. चॅनलवर अजून डिझाईन अपलोड केलेले आहे. व्हिडिओ शेवटपर्यंत बघितल्याबद्दल धन्यवाद.